Anjangaon Surji येथे चावडी कार्यालयाचे लोकार्पण तसेच उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी पवनीत कौर तसेच उपविभागीय अधिकारी दर्यापूर मनोज लोणारकर, तहसीलदार अंजनगाव सुर्जी अभिजित जगताप, योगेश देशमुख, तहसीलदार दर्यापूर विनोद कोल्हे, विजय भगत, नायब तहसीलदार रवींद्र काळे पाहुणे म्हणून उपस्थित होते. संपूर्ण Maharashtra नाही तर Vidarbha त चावडी हा शब्द नामशेष झाला असून अंजनगाव सुर्जीत हा शब्द अजूनही तलाठी कार्यालय चावडी म्हणून सुप्रसिद्ध आहे. दिनांक 22 नोव्हेंबर रोजी विनोद कोल्हे ISO अधिकारी यांनी अंजनगाव सुर्जी चावडी कार्यालयाला ISO 9001; 2015 नामांकन प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले व नूतनीकरण कार्यालयाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. ही चावडी कार्यालय 1896 मध्ये निर्गमित झाली. ही इमारत जीर्ण झाली असून अंजनगाव शहरातील विनोद आढाव यांच्या संकल्पनेतून त्या इमारतीचा कायापालट ही कल्पना सुचली. काही अंजनगावातील नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य करून मदत केली. आता ती इमारत नवरीसारखी दिसत असल्यामुळे त्या इमारतीमध्ये सुटसुटीत नीटनेटकेपणा, व्यवस्था सुव्यवस्था, शेतकऱ्यांना दस्तऐवज वेळेवर उपलब्ध होत असल्याने त्यांना जिल्हाधिकारी यांच्याकडून ISO प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी अंजनगावातील काही दानदात्यांनी मदत केलेल्या नागरिकांचे जिल्हाधिकारी यांच्याकडून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मंडल अधिकारी तलाठी यांचे सुद्धा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डालके सर तसेच प्रास्ताविक गजानन पिंपळकर, आभार प्रदर्शन राजकुमार गवई यांनी केले आहे. या कार्यक्रमाला अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.